मित्रांनो नमस्कार. तर हे जे तुम्हाला दिसतंय आणि हे रताळ आहे, हे बाबांनी आता काढलेले रताळे खूप निघलेले. तर हा बघा किती किती मोठा रताळ आहे. आता हे रताळ मी पिशवीत भरून घेतोय, कारण रताळ खाली पडलेले तर मुंग्या खातील ना, तर मी पिशवीत भरतोय. तर हे जे रताळ आहे हे रताळ भरून झालेले आणि मी ना तिकडून असे येताना एक मधमाशीचा पोळा बघितला होता. तर चला पोळा बघूया. आता हे जे तुम्हाला दिसते मधमाशीचं पोळ आहे हे, आणि मधमाशीच्या कडेलाच एक चिमण्यांचं घरटं आहे. तर इथून खालून दिसतंय मधमाशीचं घरटं इथे. तर आता मला ते चिक्कू तोडायला ना भीती वाटतीये, मधमाशीचं पोळ आहे ना. ठीक आहे ना, हात लावून जातो. बघ किती मोठा चिक्कू आहे,
हे पाहिजे लागलं का?
हल्ला पण. आणि हा पण चिक्कू एक आहे. इथे मधमाशाचा पोळा नाही, पहिले बघून घेतो, नाहीतर जावायचं मला. नाही इथे नाही आहे.
दोन्ही मोठे चिक्कू आहे ना? दोन्ही मोठे.
हम्म.
टाक पिशवीत टाक.
आता पुढे अजून एक आहे चिक्कू, पुढे अजून एक चिक्कू आहे पण तो छोटा आहे.
आज- अजून एक अ, पोळ आहे.
दुसरं पोळ आहे. हे बघ इथे.
तर हे बघा, तिथे तिथे आहे मधमाशीचं पोळ. ही तर मला सगळ्यात बेकार वाटतीये, पण मोठी पण वाटतीये. हे चिक्कू बघून येतो पटपट. खालून मध गळते. हा हा चिक्कू आहे ना, हा चिक्कू छोटा, तो लांब आहे. मधमाशीचा पोळ तोडा, चीक निघला.